नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील जगप्रसिद्ध मनशक्ती प्रयोग केंद्र, लोणावळा आयोजित गर्भसंस्कारावरची दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद दिनांक सतरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस अशी तीन दिवस होत आहे. यात त्या विषयातील तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. ही जागतिक स्तरावरील परिषद ऑनलाईन देखील पाहता येणार आहे, अशी माहिती MN Newsशी बोलताना मनशक्ती केंद्राचे श्री सुहास गुधाटे यांनी दिली. पाहू काय म्हणाले गुधाटे.
नमस्कार. मनशक्ती प्रयोग केंद्रातर्फे गर्भसंस्कार विषयावर दुसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं आहे आणि उद्यापासून दिनांक सतरा जानेवारीपासून एकोणीस जानेवारीपर्यंत ही परिषद मनशक्तीच्या जागेतच होणार आहे. सुमारे तीनशेहून पाचशेहून अधिक डॉक्टर्स या परिषदेत सहभागी झालेले आहेत. या वर्षीच्या परिषदेची थीम आहे First thousand days of life in the light of Yoga, Ayurveda and modern science. गर्भावस्थेतले नऊ महिने आणि जन्म झाल्यानंतरची दोन वर्ष, हा एक हजार दिवसांचा जो कालावधी आहे हा बालविकासामध्ये त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची ही थीम आहे आणि मनशक्तीचं कार्य नेमकं या कालावधीसाठी असल्यामुळे त्यातलं संशोधन आणि सेवा उपक्रम दोन्ही आपले त्याच्यात असल्यामुळे यावर्षीची ही थीम आपण निवडलेली आहे. ह्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून डॉक्टर अरुण कुमार सिंग, ज्यांनी भारतासाठीचा फर्स्ट थाउजंड डेजमध्ये मुलांसाठी काय काय करावं याचा जो प्रोटोकॉल दिला, ते स्वतः या ठिकाणी येणार आहेत. या परिषदेच्या उद्घाटनाला एस व्यासा या बँगलोरच्या सुप्रसिद्ध योगा इन्स्टिट्यूटचे संस्थापक डॉक्टर नागेंद्र हे देखील येणार आहेत. याशिवाय आपल्या केंद्र शासनाची N I R R H म्हणून संस्था आहे, त्याचे डॉक्टर विक्रांत भोर हे येणार आहेत. आपले यू जी सीचे माजी चेअरमन भूषण पटवर्धन हे असणार आहेत. पुण्याकडचे डॉक्टर संजय गुप्ते सुप्रसिद्ध गायनाकोलॉजिस्ट ते असतील. डॉक्टर प्रकाश गंभीर हे जेनेटिसिस्ट या ठिकाणी येणार आहेत आणि अशी कितीतरी नावं सांगता येतील. तर योग, आयुर्वेद आणि अर्थातच मॉडर्न सायन्सपैकी आपले प्रसूती तज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञ असे डॉक्टर्स याच्यात सहभागी होतील. याशिवाय आहार तज्ज्ञ आहेत, शिक्षण तज्ज्ञ आहेत, मानसशास्त्रज्ञ आहेत, अशा सर्व प्रकारचे लोक याच्यात मांडणी करण्यासाठी येणार आहेत, तसंच सहभागासाठी सुद्धा येणार आहेत. ही परिषद जशी प्रत्यक्ष येऊन त्याच्यात सहभाग घेता येणार आहे, तसंच ऑनलाईन सहभागाची सुविधा सुद्धा मनशक्तीच्या वेबसाईटवर आपण ठेवलेली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटनाचं सत्र हे उद्या सकाळी साडे अकरा ते एक या वेळात असेल शुक्रवारी, आणि रविवारी दुपारी चार वाजता समारोपाचं सत्र असेल. तर हे यूट्यूबवर, मनशक्तीच्या यूट्यूब वाहिनीवर उद्घाटन आणि समारोप ही दोन्ही सत्र सर्वांना पाहण्यासाठी उपलब्ध केलेली आहेत. त्याचा जरूर आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. ज्यांना अगदी परिषदेत सुद्धा सहभाग घ्यायची इच्छा असेल ते ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष त्याच्यात सहभाग घेऊ शकतील. आपल्या सगळ्यांना परिषदेत सहभागासाठीचं किंवा उद्घाटन आणि समारोपाचा कार्यक्रम पाहण्यासाठीचं मनपूर्वक आमंत्रण. धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.